मी शिवसेना पक्षाच्या वतीनं आपल्या सर्वांचं स्वागत करतो. लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये पारनेर तालुक्यातील सर्व पदाधिकारी, तालुका प्रमुख डॉक्टर श्रीकांत पठारे सर, महिला आघाडीच्या तालुका प्रमुख आमच्या खिलारेताई, युवा सेनेचे अनिल शेटे आणि सर्व उपतालुका प्रमुख, शहर प्रमुख, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तर आता इथून पुढं तालुका प्रमुख डॉक्टर श्रीकांत पठारे आपल्याशी बोलतील.
सर्वप्रथम आपणा सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. काल पारनेर तालुक्यामध्ये आमच्या पारनेर तालुक्याचे माजी आमदार आदरणीय विजयराव औटी साहेब यांनी महायुतीच्या डॉक्टर सुजय विखे पाटील यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. तो निर्णय घेत असताना त्यांनी आमच्या सर्व कार्यकर्त्यांची मीटिंग बोलवली होती. त्यामध्ये बहुतांशी कार्यकर्त्यांचं भावना होती की आपण महाविकास आघाडी सोबत राहावं, परंतु त्यांनी कशा पद्धतीने हा निर्णय घेतला आम्हाला माहीत नाही, त्याच्या काय अडचणी असतील ते सांगता येणार नाही, परंतु त्यांनी महायुतीसोबत जाण्याचा निर्णय घेतला. त्यामुळं आज कालपासून आपले जिल्हा प्रमुख आदरणीय गाडे सर आम्हाला संपर्क करत होते आणि आज त्यांनी आम्हाला नगर या ठिकाणी बोलावून घेतलं. आमचे सर्व शिवसैनिक, सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सर्वांच्याच भावना अशा होत्या की आपण महाविकास आघाडीसोबत राहिलं पाहिजे आणि म्हणून या ठिकाणी सर्वांच्या भावनांचा आदर ठेवून आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीसोबत आज आहोत. महाविकास आघाडीचे उमेदवार आमच्या तालुक्यातीलच आहेत. तर मध्यंतरीच्या काळामध्ये ते राष्ट्रवादीचे आमदार म्हणून काम करत होते आणि शिवसेना आणि राष्ट्रवादी हे दोन मुख्य पक्ष तालुक्यामध्ये आहेत. तर तालुक्यामध्ये या दोन पक्षांमध्ये विधानसभेमध्ये निवडणुकीमध्ये समोरासमोर समोरासमोर होते आणि त्यामध्ये राष्ट्रवादीचे निलेश लंके निवडून आले होते. त्यामुळे तेव्हापासून राष्ट्रवादीच्या आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये संघर्ष होता आणि गेले 4.5 वर्ष निलेश लंके असतील, त्यांचे कार्यकर्ते असतील, त्यांच्याकडून आमच्या शिवसैनिकांना त्रास झालेला होता आणि त्या संदर्भात सुद्धा या ठिकाणी आम्ही सर्वच कार्यकर्त्यांनी गाडे सरांकडे त्या भावना व्यक्त केल्या. इथून पुढच्या काळामध्ये शिवसैनिकांना कुठल्याही पद्धतीचा त्रास तालुक्यामध्ये होणार नाही याची ग्वाही गाडे सर असतील, माजी आमदार या शहराचे आदरणीय दादाभाऊ कळमकर असतील यांनी आणि निलेश लंके साहेबांनी या ठिकाणी आम्हाला सर्वांना दिलेली आहे. त्यामुळं या पुढच्या काळामध्ये सर्व दोन्ही शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष तालुक्यामध्ये एक दिलाने काम करतील, या निवडणुकीमध्ये सुद्धा एकत्र राहून सर्व नियोजन करतील असं या ठिकाणी ठरलेलं आहे. त्याचप्रमाणे यापुढे ज्या ज्या निवडणुका असतील, मग पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, बाजार समिती असो, खरेदी विक्री संघ असो, या सर्व निवडणुकांमध्ये आमच्या कार्यकर्त्यांना सत्तेमध्ये समान वाटा देण्याचं सुद्धा या ठिकाणी या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये निलेश लंके साहेबांनी मान्य केलेलं आहे. त्यामुळं या पुढील काळामध्ये आम्ही हातात हात घालून तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीने काम करू आणि एक चांगलं वातावरण तालुक्यामध्ये राहील याची काळजी घेऊ, एवढंच या ठिकाणी मी आपणा सर्वांना सांगतो.
काही ठराविकच लोक होते
सर्व पदाधिकारी.
आणि त्या
हे जे तुम्ही आत्ता म्हणणं मांडलं की आता हे लंके त्रास देणार नाहीत आम्हाला, आता गाडेसर लक्ष घालतील, आम्हाला सत्तेत वाटा मिळेल, न्याय मिळेल, हे कधी म्हणजे काल आवटींनी निर्णय जाहीर केल्यानंतर ठरलं का आधीच ठरलेलं आहे? कसं आज ठरलं म्हणजे आवटींनी आधी जाहीर केलं मग तुम्हाला हे आश्वासन देत आहेत की आम्ही तुम्हाला न्याय देऊ.
नाही, आज ठरलं. हो.
कधी झाली मीटिंग? एक मिनिट, कधी झाली मीटिंग?
कोणती मीटिंग?
ही जी तुम्ही म्हणले
2 दिवसापूर्वी झालेली.
आत्ता झाली.
15 मिनिटापूर्वी.
म्हणजे त्यांनी समजा जर आवटींनी ही भूमिका घेतली नसती तर या लंकेन गाड्यांकडनं तसं आश्वासन मिळालं असतं का तुम्हाला? मग ते आधीच का नाही मिळालं तुम्हाला?
ते आवटी साहेबांकडे गेले होते.
तालुका प्रमुख बोलतायत, माझा तालुका प्रमुखांना प्रश्न आहे.
नाही,
त्यामुळं एक मिनिट, त्यांनी ते भूमिका मांडतायत, त्यांना मांडू दे ना.
पार्श्वभूमी सांगतो तुम्ही प्रश्न नंतर मांडा, पार्श्वभूमी सांगतो मी त्याला. काल विजय औटी साहेबांनी महायुतीचे उमेदवार सुजय विखे यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. हे घटना तो निर्णय जाहीर करताना त्यामध्ये तालुका प्रमुख, महिला आघाडीच्या प्रमुख आणि युवा सेनेचे प्रमुख या तिघांशी चर्चा करून निर्णय घेतला असं सांगितलेलं, परंतु हे त्याला सहमत नव्हते म्हणून आज इथं ते तिकडे गेलेत आणि म्हणून हे शिवसेनेतच राहणार, महाविकास आघाडी. आता बोला पुढे तुम्ही, मी आता तुम्हाला पार्श्वभूमी सांगितलं.
हे सांगण्यासाठी पत्रकार परिषद.
नाही, माझा प्रश्न वेगळा आहे. हे जे तुम्हाला आश्वासन जे स्थानिक पातळीवरच्या निवडणूक आहे, ही कधी आज सकाळी का आत्ता झाली मीटिंग, कधी झाली?
आत्ता 15 मिनिटापूर्वी मिटिंग झालेली आहे आमची.
त्यानंतर एक प्रश्न असा आहे की
आणि एक की ही जी जर हे आवटींनी भूमिका जाहीर केली नसती तर हे तुम्हाला आश्वासन मिळालं असतं का? कारण ही पूर्वीच मिळायला पाहिजे होतं ना.
यापूर्वी आमच्या तालुक्याचे सर्व निर्णय हे आमचे औटी साहेब घ्यायचे आणि त्यांच्या कानावर सुद्धा बऱ्याच वेळा या गोष्टी घातलेल्या होत्या.
पण आता प्रश्न असा निर्माण होतो, दोन प्रश्न आहेत. एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की औटी साहेबांनी बैठक घेतली तेव्हा तुम्ही 5 पदाधिकारी होता, त्यापैकी 3च इथं उपस्थित. मग
सगळे यांचं नाव नाही त्याच्यात.
अच्छा, 5ही उपस्थित. त्यानंतरचा पुढचा प्रश्न असा की औटी साहेब स्वतः त्यांनी पक्ष आतापर्यंत सोडलेला नाही आमच्या माहितीप्रमाणे, तर मग भविष्यात त्यांनी जर पक्षाचं काम करायचं ठरवलं तर तुम्ही सर्व पदाधिकारी त्यांच्यासोबत ताकदीने काम कराल का?
औटी साहेबांनी निर्णय घेतला, पुन्हा त्यांचा निर्णय जर त्यांनी बदलला तर आज आमची तयारी आहे. ते आमच्या आजही आदरणीय नेते म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो. त्यांनीच तालुक्यामध्ये शिवसेना बऱ्यापैकी रुजवलेली आहे, त्यांच्यासोबत काम करायला आम्हाला काय अडचण नाही.
तुम्ही एवढी मोठी संख्या आहे तुमची सगळ्या लोकांची, जवळजवळ पारनेर तालुक्याची सगळी शिवसेनाच म्हणायला हरकत नाही, तुम्ही सगळी शिवसेनाच इथं बसलेली आहे. तर मग एवढे लोक तुम्ही एका माणसाचं मत परिवर्तन नाही करू शकत, कारण शेवटी हे पहा, तुमच्या ताकदीशिवाय त्यांची ताकद तर नाहीच आहे. हा तर प्रश्न सरळ आहे.
आणि शेवटी कसं असतं, औटी साहेब हे एकदा निर्णय घेतला की त्यांनी तो निर्णय फिरवला असं आम्ही पाहिलेलं नाही. त्यांनी एकदा निर्णय घेतला की त्या निर्णयावर ते ठाम असतात, त्यामुळे त्यांच्या निर्णयामध्ये बदल होईल असं आम्हाला वाटत नाही.
मग आता तुम्ही ठाम कुठे आहेत नेमके?
आम्ही महाविकास आघाडीसोबत आहोत.
आम्ही जागेवरच आहे.
आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये आम्ही ठाम आहोत.
शिवसेना पक्षासोबत आहोत. आमच्या शिवसेनेची, आमच्या उद्धव साहेबांचे जे काय आदेश आहेत, जे काय त्यांची ध्येय धोरणं आहेत, जो काय महाविकास आघाडी धर्म आहे, त्यासोबत आम्ही राहतो.
आणि
गाडी सरांमुळं दादाभाऊ कळमकर.
मग हा त्रास पूर्वी होत होता तर गाडे सरांनी लक्ष नाही घातलं.
त्यांच्या कानावर टाकलेच ना सगळं.
नाही, गाडे सरांनी लक्ष घातलं होतं आणि सर लक्ष पण देत होते ज्यावेळेस आमच्या अडचणी होत्या.
हो ना, पण मग आता जर तुम्हाला एकदम विश्वास वाटायला लागलाय, 2 दिवसापूर्वी वाटत नव्हता तो.
नाही नाही, त्यावेळेस पण होतच ना, आम्हाला काही अडचणी आल्या तर आम्ही गाडे सरांना फोन करायचो.
दोन पक्ष विरोधात होते त्यामुळे ते होणारच आहे सर.
हां हां हां.
कुठेही गेलं तरी दोन पक्ष विरोधात असल्यामुळे त्या गोष्टी होणारच आहेत. परंतु आता होतं तेव्हापासून आम्ही एकत्र आहोत आणि म्हणून आता आम्ही हा निर्णय घेतलेला आहे सर्व शिवसैनिकांनी.
तर माझा प्रश्न सरळ गाडे सरांना आणि तालुका प्रमुखांना प्रश्न आहे, दोघांना पण आहे, की आपण सध्या त्यांना आपण पाहिलं की 3 विधानसभेचे ते आमदार आहेत, युती धर्माला गालबोट लागेल असा निर्णय घेतला, कारण त्यांनी पक्ष पण सोडला नाही. पक्ष न सोडता पाठिंबा देणं म्हणजे गळ्यात मंगळसूत्र असून दुसरा काहीतरी निर्णय घेतल्यासारखा प्रश्न आहे ना.
हे पक्ष स्तरावरून कार्यवाही होईल सर, ते खालच्या स्तरावरून हे निर्णय घेतले.
नाही, माझा प्रश्नच मुळात गाडे सरांना आणि तालुका प्रमुखांना आहे.
शिवसेनेमध्ये आदरणीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा आदेश आल्यानंतर तो आदेश शिवसेनेचे सर्व पदाधिकारी शिवसैनिक पाळतात. उद्धव साहेबांचा आदेश या महाराष्ट्रामध्ये या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कॉग्रेस, राष्ट्रवादी कॉग्रेस शरद पवार आणि शिवसेना जी महाविकास आघाडी झालेली आहे, अनेक मतदारसंघात काँग्रेसच्या राष्ट्रवादीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ सुद्धा उद्धव साहेब त्या ठिकाणी गेले. आणि शिवसेनेमध्ये एकदा आदेश दिला की कोणालाही तो आदेश डावलता येत नाही, मोडता येत नाही. म्हणून औटी साहेबांनी जो निर्णय घेतला की विरोधी पक्षाच्या उमेदवाराला मदत करायची, हे शिवसेनेच्या नियमात बसत नाही.
तुम्ही एक ज्येष्ठ शिवसैनिक म्हणून पदाधिकारी विषय सोडून द्या, पण एक ज्येष्ठ शिवसैनिक म्हणून हा विषय तुम्ही उद्धव साहेबांच्या कानावर घातलाय का?
ही घटना काल रात्री आम्हाला 10-10:30 समजल्यानंतर आम्ही नगर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख माननीय आमदार सुनील शिंदे साहेब यांच्या कानावर त्या ठिकाणी घातली. त्यांना सर्व रिपोर्ट दिलेला आहे आणि संपर्क प्रमुख हे पक्षश्रेष्ठीला त्या ठिकाणी झालेली घटना सर्व सांगते.
तुम्हाला प्रचार करावा लागतोय, याबद्दल काय मनात कुठे प्रश्न निर्माण होत नाही का?
नाही, हे प्रश्न उद्धव साहेबांना विचारला पाहिजे.
नाही नाही, तुम्ही काम करताय ना, काम कोण करताय स्थानिक पातळीवर?
आम्हाला तुम्हाला मी सांगितलं, शिवसेनेला आदेश आला ज्याचं काम करायचं शिवसैनिक ते काम करतात.
च्या संदर्भात जो पारनेरमध्ये काल निर्णय औटी साहेबांनी घेतला, खरं तर तो कोणत्याच म्हणजे पदाधिकाऱ्यांना किंवा शिवसैनिकांना, पारनेर तालुक्यातील कोणत्याच शिवसैनिकांना मान्य नव्हता. पण आज आम्ही या ठिकाणी आज आलोय सगळेजण, तर ह्या म्हणजे जो काल निर्णय झाला ह्याच्या विरोधात म्हणजे आम्ही सगळे आहेत की आम्हाला तो मान्य नाही आहे. त्यासाठी आज आम्ही गाडे सरांकडे आलोय आणि काही गोष्टी आम्ही त्यांना क्लिअर केल्या आणि त्या क्लिअर झाल्यानंतर आज आम्ही सगळेजण या ठिकाणी भरपूर शिवसैनिक उपस्थित आहेत आणि या ठिकाणी सांगते की आज आम्ही सर्वजण उद्धव बाळासाहेब ठाकरे महाविकास आघाडीचाच प्रचार करणार आहे आणि आम्ही महाविकास आघाडीमध्येच आहोत सगळेजण, हे मी या ठिकाणी जाहीर सांगते.
यांनी जो काही काल विरोधी पक्षी असलेले भाजपचे उमेदवार यांना पाठिंबा देण्याचा जो काही निर्णय घेतला त्या निर्णयाचं स्पष्टीकरण देण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. खऱ्या अर्थाने जो काही निर्णय होत होता तो सन्माननीय पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा आज आमचा पक्ष महाविकास आघाडीमध्ये या ठिकाणी आहे आणि पक्षप्रमुखांनी जो काही आदेश या ठिकाणी आम्हाला दिलेला आहे त्या आदेशाच्या विरुद्ध या ठिकाणी सन्माननीय औटी साहेबांनी या ठिकाणी निर्णय घेतला. तर तो निर्णय घेत असताना आम्हा पदाधिकाऱ्यांना आणि तालुक्यातील काही प्रमुख शिवसैनिकांना या ठिकाणी मिटिंगसाठी बोललं होतं, परंतु आम्ही त्या ठिकाणी हेच सांगितलं होतं की आपण राज्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये आहे आणि आपले पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे हे ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये काम करत आहेत त्यांना सर्वात जास्त त्रास या ठिकाणी भारतीय जनता पक्ष यांनी या ठिकाणी दिलेला आहे, पक्ष फोडला आहे आणि त्रास दिला आहे. तर त्यामुळे आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी भाजपला किंवा भाजपच्या बरोबर असणाऱ्या उमेदवाराला कुठल्याही प्रकारची मदत आपण या ठिकाणी केली नाही पाहिजे, ही आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी भावना होती. आणि म्हणूनच जो काही निर्णय सन्माननीय औटी साहेबांनी या ठिकाणी घेतला त्या निर्णयाला आमचा या ठिकाणी सर्वांचा या ठिकाणी विरोध आहे. आणि म्हणून आज आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय निलेशजी लंके साहेब यांना या ठिकाणी आमच्या पारनेर तालुका शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी जाहीर असा पाठिंबा देतो आहोत आणि त्यांना पारनेर तालुक्यातून जास्तीत जास्त मताधिक्य देण्यासाठी आणि जास्तीत जास्त लीड या ठिकाणी आम्ही देऊ एवढंच या निमित्ताने या ठिकाणी सांगतो. मत विचारलं, आम्ही सर्वांनी सांगितलं, त्यांनी आमच्यासमोर त्या ठिकाणी निर्णय घेतला नाही, त्यामुळे आम्ही लगेच त्यांना त्या ठिकाणी विरोध करावा, त्यांनी निर्णय घेतला आणि आम्ही विरोध करावा असा परिस्थिती नव्हती, कारण आम्ही बैठक झाल्यानंतर 2 दिवसांनी त्यांनी त्या ठिकाणी निर्णय घेतला. त्यामुळे जर त्यांनी आमच्यासमोर जो निर्णय घेतला असता तर आम्ही त्या ठिकाणी त्यांना विनंती केली असती की साहेब हा निर्णय आपल्यासाठी चुकीचा होईल, कारण 4 महिन्यापूर्वी तालुक्यामध्ये भांडाफोड यात्रेच्या निमित्ताने पक्षाच्या आदेशानुसार आम्ही पूर्ण तालुक्यामध्ये भाजपने कशा प्रकारे त्रास दिला आहे किंवा महागाई या संदर्भामध्ये पूर्ण तालुकाभर आम्ही त्या भाजपच्या बाबत त्या ठिकाणी आम्ही जनजागृती केलेली आहे आणि ती जनजागृती करत असताना जर आज पुन्हा आम्हाला जर भाजपला मतदान करा हे सांगण्यासाठी जर जनतेसमोर जावं लागत असेल तर कुठंतरी आमच्या स्वाभिमानाला या ठिकाणी धक्का पोचत होता आणि म्हणून आम्ही आज हा निर्णय घेतलेला आहे.
बैठक झाली असं औटीने सांगितलं.
आम्ही ज्यावेळेस बैठकीला बसलो त्यावेळेस आम्ही सर्वांनी महाविकास आघाडीबरोबर राहावं. जर आपण उद्या महाविकास आघाडीच्या विरोधात जाऊन जर निर्णय घेतला तर उद्या आपली पक्षातून हकालपट्टी ही होऊ शकते आणि हकालपट्टी जर झाली तर शेवटी आपण ज्या नावावर शिवसेना या नावावर राजकारण करतो ते नावच आपल्याबरोबर राहणार नसेल तर आम्हाला ते मान्य नाही, हे असं आम्ही स्पष्ट त्या ठिकाणी सांगितलं होतं.
गाडे सरांना प्रश्न आहे आता.